मध्ये आपल्या नेतृत्वाखाली इतिहास घडला. एक खासदार आणि 8च्या 8 आमदार महायुतीचे निवडून आले. काय नक्की राज काय?
खरं तर सुरुवातीला सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदार बंधू भगिनींना, नागरिकांना मनापासून त्यांचा आभार मानेन, कारण सातारा जिल्ह्यातील एक खासदार, 8 आमदार महायुतीच्या विचाराचं निवडून दिले. आता हे निवडून देण्यामागचा राज हे काही राज नाही, तर महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी घरोघरी जाऊन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा यांच्या सरकारच्या ज्या योजना डिक्लेअर केल्या होत्या त्या योजनांचा प्रत्यक्षात वैयक्तिक लाभ मिळवून द्यायचं काम या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी केलं, आमच्या पदाधिकाऱ्यांनी केलं, सगळ्याच महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आणि त्यामुळं कुणाला काही कळलं नाही. परंतु सातारा जिल्ह्यातल्या लक्षावधी नागरिकांना या सरकारचा लाभ झाला. नरेंद्र मोदी साहेबांच्या ज्या योजना आहेत, शेतकरी सन्मान योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, महिलांना द्यायची मातृवंदना योजना असेल, राज्य सरकारची लाडकी बहिणीची योजना असेल, राज्य सरकारची महिलांना STमध्ये मोफत प्रवासाची योजना असेल, या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या मुली शिकल्या पाहिजेत, या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या मुली शिक्षणापासून वंचित नाही राहिल्या पाहिजेत, म्हणून या ठिकाणी राज्य सरकारने योजना आणली की मुलींना उच्च तंत्र शिक्षणामध्ये, उच्च शिक्षणामध्ये मोफत शिक्षण, ह्या अशा अनेक योजना आहेत, अनेक योजना आहेत. धनगर समाजाला न्याय दिला, या ठिकाणी मराठा समाजाला अनेक योजनांच्या माध्यमातून न्याय दिला. जाती जातीत जे भांडणं लावायचं काम या ठिकाणी काही पक्ष करत होते, त्याच्यापेक्षा जाती जोडण्याचं काम महायुती सरकारने केलं. प्रत्येक घटक या ठिकाणी आमच्या अंगणवाडी सेविका असतील, शिक्षक असतील, आमचे पोलीस पाटील असतील, आमचे कोतवाल असतील, आमचे MSCBचे कर्मचारी असतील, ST महामंडळाचे सगळे कर्मचारी असतील, म्हणजे तरुणांना सुद्धा स्टायपेंड दिला.
तरुण असतील, महिला असतील, शेतकरी असतील, कर्मचारी असतील, मग ते शासकीय कर्मचारी असू द्यात किंवा खाजगी क्षेत्रातले कर्मचारी असू द्यात, आणि सर्व समाजाचा विचार करून या ठिकाणी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांनी योजना आखल्या. त्या योजना राबवण्यासाठी, त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना प्रवृत्त करायचं काम आमच्या कार्यकर्त्यांनी केलं. सरकार आणि नागरिक यांच्यामधला दुवा आमचे महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते झाले आणि त्यामुळं हे न भूतो न भविष्यते असं यश आम्हाला मिळालं. खरं तर भारतीय जनता पार्टीची शिकवणच अशी आहे की पहिलं राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर शेवटी स्वतः. पहिला देश, आणि देश उभा करायला या ठिकाणी जे काय करता येते ते काम आमचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब करतात. कधी नाही एवढा विकासाचा वेग या ठिकाणी 2014 पासून वाढलेला आहे. महिलांना सक्षम करायचं काम असेल, युवकांना सक्षम करायचं काम असेल, सगळ्या तळागाळातील सर्व घटकांना न्याय द्यायचं काम या ठिकाणी या सरकारने केलंय आणि म्हणून लोकांचा विश्वास या सरकारवर बसला. आता देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झालेले आहेत. आम्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना खूप मोठा अभिमान आहे आणि आम्हाला खात्री आहे की फडणवीस साहेब येत्या 5 वर्षामध्ये या महाराष्ट्राचा कायापालट करतील, चेहरा बदलतील आणि महाराष्ट्र देशात एक नंबरला आहेत, परंतु अजून महाराष्ट्र कसा विकसित केला जाईल यासाठी साहेबांच्याकडून प्रयत्न होईल. मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब आणि आमचे सगळे केंद्रीय नेते मंडळी यांचं मनापासून आभार मानेन की सातारा जिल्हा ऐतिहासिक जिल्हा आहे, हा शहीदांचा जिल्हा आहे, हुतात्म्यांचा जिल्हा आहे, या ठिकाणी लढवय्या शूरवीरांचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याला न्याय द्यायचं काम भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने केलं. भाजपचे 2 मंत्री, या ठिकाणी राष्ट्रवादीचे 1 मंत्री आणि शिवसेनेचे 1 मंत्री, असे तब्बल 4 कॅबिनेट मंत्री आपल्या जिल्ह्याला मिळालेले आहेत आणि मला खात्री आहे हे चारही मंत्री स्वतः सक्षम आहेत, स्वतः हुशार आहेत आणि जनतेच्या प्रती यांची नाळ जुळलेले, जनतेचे सेवक म्हणून हे चारही आमचे मंत्री काम करतील अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. आणि मी मनापासून महायुतीच्या सर्व नेत्यांना धन्यवाद देईन, त्यांचे आभार मानेन की आमच्या जिल्ह्याचा आपण सगळ्यांनी सन्मान केला आहे आणि आम्ही सुद्धा आपल्याला खात्री देईन नेत्यांना आमच्या की आम्ही कुठंही महायुतीच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यामध्ये आमचे मंत्री कुठेही कमी पडणार नाहीत ही ग्वाही देतो. परत एकदा महायुतीच्या सर्व नेत्यांचं मनापासून आभार.
दादा, जयकुमार गोरे भाऊंना मंत्रिपद मिळाले, काय तुमची भूमिका?
जयकुमार गोरे भाऊ आता चौथ्यांदा आमदार झालेले आहेत आणि ते संघर्षातून आमदार झाले. त्यांना काय फार मोठा राजकीय वारसा नाही, घरात कोण त्यांच्या सरपंच किंवा असं पण कोण नव्हतं आणि स्वतःच्या ताकदीवर एवढी मोठी मजल मारणं, आज ग्राम विकास खात्यासारखं प्रचंड मोठं खातं तुम्ही बघितलं तर प्रत्येक गावामध्ये जे कर्मचारी काम करतात ते सगळे कर्मचारी ग्रामविकासच्या अंडर येत आहेत आणि मोठं खातं मिळालं. आणि मला खात्री आहे की ग्रामविकास खात्याला न्याय द्यायचं काम, ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून हे खातं या ठिकाणी कसं आदर्श खातं होईल आणि त्यातून जनतेला कसा न्याय दिला जाईल हे 100% मला खात्री आहे आणि ज्या भाव ते न्याय देतील अशी मला खात्री
दादा, एक महत्त्वाचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न. खरं तर लोकसभेला भाजपचे उमेदवार निवडून आणण्यासाठी तुमचं खूप मोठं योगदान आहे आणि आता 8 महायुतीचे उमेदवार त्याचं योगदान आहे. कार्यकर्त्यांची अशी भावना आहे की न्याय खरं तर मिळाला पाहिजे धैर्यशील कदम साहेबांना विधान परिषदेत मिळून. साधारण त्या संदर्भात
आहे. भारतीय जनता पार्टीनं मला जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली, हे मी माझं कर्तव्य समजलं, माझा सन्मान समजला आणि त्या भावनेनं मी जिल्हाभर फिरलो. ठीक आहे, 2014ला मी कराड उत्तरमधनं विधानसभा लढवली, 2019ला कराड उत्तरमधून विधानसभा लढवली, 2024ची सुद्धा माझी तयारी होती, परंतु दोन निवडणुकामध्ये तिरंगी लढत झाली आणि आम्हाला अपयश आलं. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला सांगितलं की तुमचा आम्ही योग्य सन्मान करू, आता मनोज घोरपडेंना आपण उमेदवारी देऊया. आणि मनोज घोरपडेंना उमेदवारी दिल्यानंतर आमच्या सर्व कार्यकर्त्यासह त्यांना निवडून आणायची जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळं कुठंही त्या ठिकाणी आकस न करता 2014 2019चा जो पराभव माझ्या पण जिवारी लागला होता त्याचा आनंद आम्ही मनोज घोरपडेंना निवडून आणून साजरा केलेला आहे आणि ते सुद्धा खूप चांगलं काम करतील अशी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. आणि मला माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझं काय करायचं ते ते ठरवतील, मी काही कुठं काय मागत बसणार नाही, मी काय त्यासाठी कुठं प्रयत्न करणार नाही. शेवटी जिल्हाध्यक्ष म्हणून जे काही काम करायचं ते मला करावं लागणार आहे. उद्या जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, नगरपालिकेच्या निवडणूक आहेत. आम्ही 25 तारखेला त्यासाठीची बैठक साताऱ्यामध्ये घेतलेली आहे. आम्ही आता भारतीय जनता पार्टीच्या सभासद नोंदणी घरोघरी जाऊन हा खरोखरीचा बालेकिल्ला आम्हाला भारतीय जनता पार्टीचा बनवायचा आहे. त्यामुळं आम्ही ऑफिसमध्ये बसून नाही तर प्रत्येक बूथवर जाऊन आम्ही सभासद नोंदणी या ठिकाणी करणार आहे. प्रत्येक बूथला जवळजवळ 200 कार्यकर्ते, 200 नागरिक आम्ही भारतीय जनता पार्टीचे सभासद करणार आहे आणि त्यासाठीच आमचं काम सुरू झालेलं आहे. आता आम्ही एकटे होतो, आता 4 आमदार भाजपचे आहेत, त्यातले 2 मंत्री भाजपचे आहेत. त्यामुळे पक्ष संघटनेला सुद्धा या ठिकाणी शासन दरबारीकडून आम्हाला मदत मिळेल आणि चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी होईल. आणि माझा विषय आला तर मला पक्षानं जिल्हाध्यक्षपदाचं काम करायची संधी दिलेली आहे. त्या माध्यमातून उद्याची झेडपी, उद्याच्या पंचायत समित्या, उद्याच्या नगरपालिका या सातारा जिल्ह्यामध्ये कशा जास्तीत जास्त निवडून आणता येतील आणि मला या सगळ्या लोकांचा समन्वय ठेवायची महत्त्वाची जबाबदारी आहे आणि तो समन्वय राखून या ठिकाणी भारतीय जनता पक्ष या येणाऱ्या काळामध्ये, आता तर एक नंबरच आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये सगळ्या ठिकाणी कार्यकर्त्यांना सामावून घेऊन एक मोठा पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये झालेला आपल्याला दिसतो.
कराड उत्तरच्या जनतेकडनं आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत, त्यासाठी आपल्याला येणाऱ्या काळात भूमिका घ्यायला लागणार आहे.
खरं तर 2009ला कराड उत्तरची निर्मिती झाली आणि मी खटाव तालुक्याच्या पुसेसावळसारख्या छोट्या गावातनं या मतदारसंघामध्ये काम करायला सुरुवात केली. कोण कुठला धैर्यशील कदम न बघता कराड तालुका असू देत, सातारा तालुका असू देत आणि तुमचा कोरेगाव तालुका असू देत, या सगळ्या तालुक्यातील जनतेनं मला स्वीकारलं. 2014ला जर तिरंगी लढत झाली नसती तर त्याचवेळी आपण आमदार झालो असतो, परंतु शेवटी वेळ पण यावी लागते आणि ज्या लोकांनी मला सन्मान दिला, ज्या लोकांच्या ताकदीमुळं, ज्या लोकांच्या संघटनेमुळं मला धैर्यशील कदम ही ओळख मिळाली आणि पक्षाचं जिल्हाध्यक्षपद त्यामुळं मला मिळालेलं आहे. त्यामुळे कराड उत्तरच्या प्रत्येक जनतेचं मी देणं लागतो, त्यांनी मला घडवलेलं आहे, त्यांनी मला ओळख दिलेलं आहे, त्यामुळे तिथल्या लोकांना मी विसरता येणं शक्य नाही. त्यांच्यासाठी काय जे मला करता येईल, आज विकास कामामध्ये तरी गेल्या जवळजवळ 1000 कोटी रुपयेचा विकासाचा निधी आम्ही या मतदारसंघामध्ये आणला. त्यातलं तो मग आम्हाला चेष्टा केली की 480 कोटीचं काम कुठं सुरू होतं आहे का. आज ज्यांनी आमची चेष्टा केली त्यांना मी विनंती करेन की बाबा रे जा आणि तिथं शामगावच्या घाटापासनं चोराडे मासोने काम चालू झालं की नाही बघा. 480 कोटीच्या कामाचं प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. सगळ्या कामांना जे जे आम्ही वचन दिली, जे जे आम्ही बोर्डावर कामं टाकली ती 100% सगळी कामं झाली, टेंडर झालेत, त्याची कामाला सुरुवात होईल. आम्ही खोटं नाही बोलणार, आम्हाला बरेच दिवस लोकांच्या पुढं जायचं आहे. कराड उत्तरच्या जनतेनं मला घडवलेलं आहे, ज्येष्ठ मंडळींनी मला आशीर्वाद दिलेले आहेत, तरुणांनी साथ दिलेले आहेत, माझ्या माता भगिनींनी मला मदत केलेली आहे, मला औक्षण केलेलं आहे, अनेक गावातनी ओवाळलेलं आहे आणि तो त्यांचा माझ्यावर आयुष्यभराचा